आज आपण तुळजापूर पोलीस स्टेशन येथे तक्रार केलेली आहे नेमका काय झालं होतं प्रकरण नेमका काय विषय आज आम्ही वार शनिवार चौदा तारीख आज आज मी हॉटेल बंद ठेवतो आज शनिवारी कारण आपलं जे मानग्रस्त झालं त्याच्या दोनशे जे लोक नेलेले एक आपल्याला रात्री कळाल्यामुळे मी आज हॉटेल बंद ठेवलं त्या कारणामुळं त्या हॉटेल कारणामुळे बंद ठेवल्यामुळे आज आम्ही घरी गेलो आमच्या सहा हॉटेल खाली तिथे गेल्यानंतर आज जीवन बसल्यानंतर परत आज अजून दोन दोघा जणांनी लिहून तोडफोड अजून चालू केली आज मग आम्हाला जात जात एक मोटरसायकल फोन आला की मालक जाऊ तोडफोड अजून चालू केलेली आज बी अजून सहा बियान फोडले माझी मग आणि आज जीवा मारण्याची धमकी चालू आहे आमच्या पशीच का की हॉटेल भागी शिरवायला का दिसायला आला कष्ट करून पुढं चालल्यामुळं या कशामुळं ते आम्हाला काय नाही आमची मागणी घ्यायच्यावर कठोर कारवाई करून केस तरी केलेले घेतलेले आणि आपण फोन लावलेलं तर पोलीस गाडी आलेली आहे पोलिसांचं भरपूर सहकार्य झालेलं त्यात काही नाही आपलं फोन लावले गाडी आलेली आहे गाडी आलेले तर आरोपी आणलेले आरोपी घेऊन आलेले त्याचं काही नाही साथ दिलेले पोलिसांनी आपल्याला पण असं का व्हायला लागलं म्हणून कठोर कारवाई करून त्यांना चांगली शिक्षा द्यावी हीच मागणी आणि परिषदेने आमच्यावर लक्ष ठेवून राहावं आज आमच्या जीवाला धोका निर्माण आहे झालेलं आहे आपल्याच हॉटेलला ला टार्गेट का केलं जात आहे हॉटेल बाजूस टार्गेट काय केलं जातेच कळणार आम्ही नवरा कष्ट आज खायला वाजव्या करून तर खात आज आज कष्ट करून खाता आम्ही भरपूर आज सकाळी सहा वाजता उठतो दहा वाजता बंद केलं तरी आम्हाला सगळं गोळा करून घरी जायला एक वाजते तवजे होता एक टाइम तरी एक कष्ट करून सगळे सोडून आमच्यावरच फक्त असतात विचार काम परशेद झाला गेल्या म्हणजे आम्ही मला त्याच्यावर कठोर ते कठोर कारवाई करून जरा प्रशासन आमच्यावर लक्ष द्यावं हेच आमची मागणी आरोपी कोण आहे ते काय आहे त्याबाबत काय माहिती आरोपी आज पकडून दिले रेड्यात पकडल्यात कॅमेऱ्यात दिसलो तिथंच होते आरोपी तिथं शिंडत होते कुठले आहेत काय आरोपी काय माहिती एक तू जपुडचा आहे म्हणतरी एक बाहेर चुनचा